हाय फ्रेंड, नमस्कार. तर चला बघू शकता तुम्ही मस्त अशा आपण बनवलेल्या आहे पातोड्या वड्याची भाजी. तर बघू शकता मस्त पातोड्या वड्या आपल्या तयार झालेल्या आहेत. तर ह्याच्यासाठी आपल्याला साहित्य काढून घ्यायचं आहे आणि आज आपल्याला बनवायचे आहेत पातोड्या वड्याची भाजी. तर बघू शकता तुम्ही अशी मस्त चटपटीत आणि चमचमीत अशी आणि खमंग चटपटीत तुम्ही बघू शकता. तर थंडीचे दिवस आहेत आणि ना अशी मस्त काळ्या मसाल्याची भाजी आणि बाजरीची किंवा ज्वारीची भाकरी असली ना तर खूप छान लागन. तर चला आपण बनवून घेऊया. तुम्ही ज्वारीच्या भाकरीसोबत बाजरीच्या भाकरीसोबत खाऊ शकता, तर एवढी छान आहे. तर चला मी इथं दोन कांदे कट करून घेतलेले आहेत, थोडे थोडे मधून कट करायचे, फुलासारखं त्याला बनवून घेतलेलं आहे मी. याला मी आता भाजायला ठेवणार आहे. तर जाळीवरती ठेवलेले आहे मी. तर आपलं साहित्य काढून घेतलेलं आहे मी, जे आपल्याला बनवायचं आहे आता साहित्य. तर तुम्ही बघू शकता तर आपण हे घेतलेलं आहे सगळं जे आपण पातोड्या वड्याची भाजी बनवणार आहे ते गिरवीसाठी मी सर्व काही घेतलेलं आहे. धने, फक्त धने घेतलेले नव्हते कारण मला धनेचा कूट टाकायचा होता. तर बघा इथं भाजणं चालू आहे मस्त. खडा मसाला आहे, खोबरं आहे भाजलेलं, जास्त आपल्याला काळं नाही होऊ द्यायचं खोबरं, कारण आपले भाज्या जी असते ना कडूसर लागत नाही. तर बघू शकता तुम्ही मस्त असं मी छानपैकी बघा ही डाळ भाजत आहे मी, हरभऱ्याची डाळ आहे ही, तुम्ही हिला चण्याची डाळही म्हणू शकतात. तर चला सर्व काही भाजून घेतलेलं आहे, आपला कांदाही तयार झालेला आहे भाजून. तर बघा ह्यामध्ये थोडंसं तेल टाकून घ्यायचं आणि तव्यावरती छानपैकी भाजून घ्यायचं याला. तर बघू शकता तुम्ही मस्तपैकी हे भाजून घेतलेले आहेत. इथं कोथिंबीरीच्या काड्या घेतल्या होत्या मी थोड्याशा आणि इथं कांदा वगैरे सगळं भाजून घेतलेलं आहे. आणि इथं अद्रक घेतलेली आहे, लसण घेतलेलं आहे, गावरान लसण आहे तो. आणि चला आपल्याला मिक्सरमधून हे सर्व काही काढून घ्यायचं आहे. तर बघू शकता तुम्ही मी कोथिंबीरीच्या काड्या का घेतल्या होत्या, कारण त्याची टेस्ट खूप छान असती. कवळ्या कवळ्या काड्या घेतल्या होत्या मी. तर चला मिक्सरला छानपैकी हे बारीक करून घेतलेलं आहे. तोपर्यंत बारीक गॅसवरती आपण ठेवली होती कढई, तर एवढं तेल तापलं नव्हतं बारीक गॅसवर ठेवल्यामुळं. आणि त्याच्यामध्ये ना तीन पळ्या मी तेल टाकून घेतलेलं आहे. आता टाकून घ्यायचं आपल्याला तिखट. तर बघू शकता तुम्ही जिरे टाकलेले आहेत, तर जिरे छान तडकत आहेत. तर आपण कमी गॅस ठेवायचा, याला करपू द्यायचं नाही. तर बघू शकता मिरची पावडर टाकून घेतलेली आहे आणि मीठ टाकलं, हळद टाकली. आता टाकला टाकायचा आपल्याला कांदा लसूण मसाला थोडाच टाकायचा. तर आणि हे मिश्रण आहे आपण जे बनवून घेतलेलं काळ्या मसाल्याचं ते टाकून घ्यायचं आणि मस्त याला फ्राय होऊ द्यायचं बारीक गॅसवरती. तर बघू शकता तुम्ही इतकं छान आपल्या मस्त खमंग असा वास येत आहे. तर भाजी नसली ना त्या दिवशी मस्त अशी भाजी बनवायची ही. आणि तुम्ही बघू शकता तर एवढी छान भाजी होती ना, तुम्ही बनवली ना एक वेळेस तर नेहमी बनवताना एवढी छान भाजी होती. आणि पहिले ना आपले लोक होते पहिले सगळे तर आई वडील काका काकू सगळे जण होते. तर हे खूप छान भाज्या बनवायची ह्या आणि खूप मस्त चुरून भाकरी खायची यामध्ये. तर तुम्हीही नक्की बनवा. तर तुम्ही हे भातासोबतही खाऊ शकतात, पोळी किंवा ज्वारीची भाकरी, बाजरीची भाकरी. तर चला मस्त हे ना खूप घट्ट झालेलं आहे. आणि तुम्हाला माहिती आहे का, गरम पाणी केलेलं होतं मी. हे गरम पाणी टाकायचं आपल्याला फोडणीला, कारण की आपण जर थंड पाणी टाकलं ना तर आपल्या फोडणीला चव राहत नाही तेवढी. तर बघा मी थंड पाणी न टाकता गरम पाणी आपलं टाकून घेतलेलं आहे. आणि एवढंच ठेवायचं आपल्याला, घट्ट, जास्त पतलं नाही बनवायचं आपल्याला. तर बघा हे, आणि जास्त पतलं बनवलं ना तर ते छान नाही लागत. तर बाजरीच्या भाकरीसोबत, ज्वारीच्या भाकरीसोबत जे आपण टाकतो तर हे चुरून, तर ते एवढं छान होतं ना, खूप छान लागती. आणि याच्यासोबत कांदा वगैरे छान घ्यायचा, लिंबू घ्यायचं. तर बघू शकता तुम्ही, मी आता हे ना पातोड्या पातोड्या वड्याची आपली भाजी शिजत आहे तोपर्यंत पातोड्या वड्याची तयारी करून घेत आहे. हळद टाकलेली आहे यामध्ये आणि मस्त एक वा एक ना वाटी भरून असं मी बेसन पीठ घेतलेलं आहे. हळद, मीठ आणि थोडी कोथिंबीर हे टाकून घेतलेलं आहे. म्हणजे याला ना आपल्याला भिजून घ्यायचं. तर तुम्ही बघू शकता पतलंसंच ठेवलेलं आहे, जास्त पतलं नाही करायचं आपल्याला याला. तर धिरड्यासारखं आपण जे धिरड्याला बनवतो, तर बघा तुम्ही यामध्ये कढईत मी तेल टाकलेलं आहे, थोडंसं का तेल टाकलं होतं कढईत आणि बारीक गॅसवरती कढई ठेवलेली आहे. आपल्याला याला ना घट्ट बेसन पीठ बनवून घ्यायचं आहे. तर बघा याला छानपैकी शिजू द्यायचं आहे आणि घट्ट बनवून घ्यायचं आपल्याला. तर चला, माझ्या हातात कॅमेरा होता म्हणून मी काय केलं, याला एका हातानं हलवता येत नाही म्हणून पूर्ण मग नंतर हलवून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता हलता हलवता हलवताच एवढं छान मस्तपैकी हे होत होतं. थोडा वेळ आणखीन मी त्याला होऊ दिलं. नंतर मी एक डिश घेतला, डिशला आपल्याला तेल लावून घ्यायचं, कारण की आपल्याला हे कढईतलं आहे ना, तर सर्व टाकून घ्यायचं आहे डिशवरती. तर बघू शकता तुम्ही असं मस्त आपलं बेसन पीठ तयार झालेलं आहे. तर बघू शकता तुम्ही मस्त आपली भाजीही इकडं तयार झालेली आहे आणि इतका इतका खूप छान वास येत होता. तर बघा मस्तपैकी अशी भाजी आपली तयार झालेली आहे. याच्यावर टाकलेली आहे कोथिंबीर. तर आपण फोडणीला वगैरे कोथिंबीर टाकलेली नव्हती, वरतून कोथिंबीर टाकायची म्हणजे भाजी खूप छान लागती. तर चला मी याला थापून घेतलं होतं. थापून घेतल्याच्या नंतर ना मस्तपैकी याला ना बघा हे थंड झालेलं आहे. याच्यावरती ना उगं थोडे थोडे तीळ टाकून घेतलेले आहे मी, म्हणजे हे खूप छान वाटते. तर तर तुम्हीही नक्की टाका, नसेल तरी पण चालतं, असं काही नाही. तुम्ही यावरती कोथिंबीर आवडती कोणाला, तर कोणाला ना खिसलेलं खोबरं आवडतं, तर तुम्ही तुम्हाला जे आवडेल त्या प्रमाणात तुम्ही टाकू शकता. तर असं काही नाही, तुमच्याकडे तीळ तीळ जर नसेल तर तुम्ही कोथिंबीरही टाकू शकता यावरती. तर बघा अशी मस्त मी याला वड्या पाडून घेत आहे आणि मस्त हे झालेलं आहे, थंड झालेलं आहे म्हणून याच्या छान वड्या पण पडतात. तर चला मी मोबाईल खाली ठेवून तुम्हाला वड्या करून दाखवत आहे.
बघू शकता तुम्ही एवढ्या छान आपल्या वड्या निघत आहेत मस्तपैकी. आणि बघा खूप छान भाजी होती, तुम्ही नक्कीच ट्राय करून बघा. भाजीला नसलं ना त्या दिवशी मुद्दाम होऊन ही भाजी करा आणि असलं तरीही करा, कारण की एवढी छान भाजी होती नाही. तर तुम्ही एक वेळेस जर बनवली ना तर तुम्हाला नेहमी हे पातोड्या वड्याची भाजीची आठवण येईल, एवढी भाजी छान होती नाही. आणि मी जी सांगितली ना त्या स्टीपप्रमाणे तुम्ही भाजी केली ना तर तुम्ही नेहमी भाजी करता एवढी छान आणि इतकी छान भाजी होती ना, खूप छान होती. तर बघा इतका छान असं तुम्ही ना नॉनव्हेजच्या भाजीला विसरून जाता आणि एवढी छान भाजी होती ही. तर चला थंडीचे दिवस आहे तर ही भाजी तुम्ही नक्कीच करा, कारण की याच्यात काही जास्त रिस्की मसाला नाही, काही नाही. तर चला सर्वात पहिलं आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, तर आणि आमचं बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका. तर चला कशी वाटली आमची भाजी नक्की मला कमेंट करून सांगा. परत काहीतरी घेऊन येणार आहे, तोपर्यंत बाय बाय.